नमस्कार, आपण पाहत आहात MASHAL न्यूज. अ, स्वामी महाराजांकडे आज आपण आलेलो आहोत. अ, महाराज, अ, आज श्रीराम प्रभू आज एवढे वर्ष वनवासात राहिले आणि आज त्यांच्या स्थानापन्नी ते विराजमान होतात, तर भारतीय जनतेसाठी आपल्या अ, तुम्ही दोन शब्द मोलाचे काय असणार तुमचे?
जय श्रीराम. की जवळजवळ पाचशे वर्षापासून की प्रभू रामचंद्रांना स्थानापन्न करण्यासाठी प्रत्येक हिंदू जो कोण आहे तो सर्व प्रयत्नशील होता आणि आत्ता हा मोलाचा योग आलेला आहे आणि त्या मोलाच्या योगासाठी सर्व हिंदू समाजांना आपण एक नम्रतेची विनंती भारतीय नागरिकांना आपण करत आहोत की हा उत्सव जो होत आहे बावीस तारखेला तो सर्वांनी एकदम आनंदात साजरा करायचा आहे. प्रत्येकाला त्या ठिकाणी जाणं शक्य नाही आहे, पण आपण ज्या स्थानाला आहोत त्या ठिकाणी प्रत्येकाने आपल्या घरामध्ये, आपल्या गावामध्ये, मंदिरामध्ये आणि अशा प्रकारे उत्सव, जसं आपण गुढीपाडव्याला उत्सव साजरा करत असतो तशा पद्धतीनं आपल्या प्रत्येकाच्या प्रत्येकानं आपल्या दारामध्ये गुढी उभारून आनंद उत्सव, दीपावली जशी आपण साजरी करतो अशा पद्धतीने एक आनंदाचा उत्सव, क्योंकि आपला भगवंत जो प्रभू रामचंद्र आहे, हे प्रभू रामचंद्र इतक्या वर्षाचा वनवास हे करून आत्ता हे बावीस तारखेला स्थान यो म्हणजे की इतका आनंदाचा तो क्षण आहे. या आनंदाच्या क्षणामध्ये प्रत्येक भारतीय नागरिकांनी याच्यामध्ये सामील होऊन हा आनंदोत्सव साजरा करावा आणि यासाठी MASHAL news जी आहे ती चांगल्या पद्धतीनं हा याचा प्रचार प्रसार व्हावा यासाठी अशा मोलाचं योगदान यामध्ये देत आहे. तर त्या न्यूज चॅनलला सुद्धा आपल्या शुभेच्छा आहेत, त्यांची भरभराटी हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. जय श्रीराम.
नमस्कार, आपण पाहत होतो स्वामीजींची अ, जे आपल्या प्रभू प्रभू रामाबद्दल जी काय आपे त्यांच्या मनातली जी भावना होती आणि आपल्या पूर्ण हिंदुस्थानच्या जनतेसाठी, तर आपण महाराजांशी बोललो. महाराज महाराज अ, नमस्कार. आपण पाहत होतो MASHAL न्यूज.